तर आमच्या वाडीमध्ये गिरट स्वप्न आहेत, त्याची लावलेली ही गाणी. गावाकडे अशी गाणी वाजलेली सोनाली मस्त वाटतं ना, छान वाटतं ना असं.
हो, मस्त वाटतं आणि लग्नाची आठवण येते.
आठवण येते, आपल्या लग्नाची पण आठवण येते जबरदस्त.
हो, मग आपल्याच येते.
<laughs> आणि आपण हे फरसाण कुठलं वापरणार दाखव सोनाली.
गणेश फरसा.
आमचं संगमेश्वरमधील फेमस गणेश फरसाण. कधी संगमेश्वरला आलात तर गणेश फरसाण खायला विसरू नका, भारीच असतं, मस्त लागतं ना सोनाली.
मस्त लागतं. हो, कांदा टाकून भारी लागत.
हां, सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज सकाळी सकाळी आहे ना थंड वातावरण झालं होतं, थंडी पडलेली एवढी काय विचारू नका. या थंड वातावरणात आज काहीतरी माझ्या बायकोने गरमागरम झणझणीत बेत करण्याचा ठरवला. म्हणाली काहीतरी नाश्त्याला मस्तपैकी आपण झणझणीत मिसळ बनवूया. आता अशा पद्धतीने चुलीवरची तुम्ही मिसळ खाल्ली आहे का किंवा अशा पद्धतीने बनवली आहे का हे आवर्जून कमेंट करून सांगा. आणि आमची चुलीवरची मिसळ कशी तयार होते ना ती देखील बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. सो मंडळी, चला झटपट व्हिडिओला सुरुवात करूया आणि मिसळ तयार होते ते दाखवूया. तर मंडळी, आजचा मिसळचा बेत ठरणार आहे आमच्या घराच्या पाठीमागे, त्याच्यामुळे आमच्या घराच्या पाठीमागे असं काहीसं वातावरण. चला चुलीजवळ जाऊया आणि सोनालीला विचारूया काय काय तयारी आहे मिसळ बनवण्याची. चला फायनली आपण घराच्या पाठीमागे चुलीजवळ आलो आहोत. चूल पेटवली आहे सोनालीने. सोनाली, आज काय बरं मस्तपैकी काय बेत ठरवलास अचानक?
हो, आज मुगाची उसळ बनवायची.
मुगाची उसळ म्हणजे मिसळच आपण खायची ना, म्हणजे मिसळ बघा हा मिसळपाव आज बेत आहे.
हो, मिसल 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 पाव. हो,
तर उसळ बनवण्यासाठी मुगाला मोड आणलेले आहेत छानपैकी, दाखव जरासं हातात घेऊन.
मुगाला मोड काढले. हे बघा,
अरे वा झकास. आणि इकडे काय काय साहित्य घेतलं फोडणीला?
एक टमाटर घेतलाय, एक कांदा घेतलाय कापून, आलं लसूण हे मिक्सरला बारीक करून घेतलं आणि एक हिरवी मिरची घेतली आणि हा मिसल मसाला घेतलाय आणि कढीपत्ता फोडणीला.
हा बरं बरोबर, हां बरोबर बरोबर. आणि तिखट मसाले वगैरे घेतलेस, मीठ मसाले, तिखट आहे, हळद आहे आणि मीठ आहे.
हो.
सो एवढ्या सगळ्या साहित्यामध्ये चुलीवरती मिसळ तयार होते आपल्या गावठी मिसळ, गावाकडची मिसळ. सोनाली, कशी सुरुवात करतेस?
ओ, आधी तेल घेते.
बरं बरं, वीस तो मस्तपैकी छान असा भेटला आहे.
हां,
तेल टाकलं सोनालीने अंदाजे फोडणीसाठी जेवढं लागणार आहे तेवढं.
हो, आवाज येत.
आणि येऊ दे बरं. आज आहे ना थोडासा स्पीकरचा देखील आवाज येत असेल, पाठी गाणी चालली आहेत. आमच्या गावामध्ये घिरट स्वप्न आहेत. आता घिरट स्वप्न काय आहेत हे तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. तर आमच्या वाडीमध्ये गिरट स्वप्न आहेत, त्याची लावलेली ही गाणी. गावाकडे अशी गाणी वाजलेली सोनाली मस्त वाटतं ना, छान वाटतं ना असं.
हो, मस्त वाटतं आणि लग्नाची आठवण येते.
आठवण येते, आपल्या लग्नाची पण आठवण येते जबरदस्त.
हो, मग आपल्याच येते.
<laughs> म्हणजे अशा गमती जमती आता होत राहणार आहेत मिसळ बनवताना देखील. सो आमच्या लग्नाचा व्हिडिओ कोणाकोणाला पाहायचा असेल तर कमेंट करून सांगा. आपण पा आता चार वर्ष झाली ना, चार चार वर्ष झाली, आता पाच वर्ष तर होईल एप्रिलला, तेव्हा आपण तो व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला देखील दाखवू.
मलाच पाहायचं आहे, मी तुम्हाला सांगते तर तुम्ही बनवत नाही. किती दिवस सांगते, मग चालू आहे. दरवेळेस सांगते करा, तरी पण तुम्ही करत.
नाही बनत आता मिसळ आणि मिसळवरती होणाऱ्या, मिसळ बनवताना होणाऱ्या ह्या चर्चा.
हे गाणे ऐकून आम्हाला देखील आमच्या लग्नाची आठवण झाली आहे. <laughs> सकाळी सकाळी उठवलेलं जबरदस्तीने, <laughs> उपाशी ठेवलेलं आणि त्यानंतर दुपारनंतर म्हणतात ना लग्न लागल्यानंतर चार वाजता जेवण दिलेलं.
चार वाजून गेले.
चार वाजून गेलेलं, तो पण उपाशीच होतो आम्ही. असो तर मंडळी, चला मिसळ बनवायला झटपट घेतली आहे. छानपैकी थोडासा हळूहळू विस्तव पेटतोय खाली आणि हे बघा तेल टाकलंय. अजून काही तयारी करते सोनाली, जिरं वगैरे घेते किंवा काय काय याच्यामध्ये टाकते फोडणीमध्ये म्हणा, ते आपण तुम्हाला नक्कीच सांगू. अजून तेल तापलंय ना?
तेल तापलंय नाही, इस्तो नाही बरोबर लागत.
होय होय. विस्तव थोडा विस्तव थोडासा अजून पेटवायचा आहे, लाकडं लावूया आपण, म्हणजे विस्तव पटापट पेटेल.
तेल गरम झालंय, आता राई जिरं टाकते फोडणीला.
हा बरोबर, मस्तपैकी छान असं राई जिरं टाकलंय, थोडंसं टाकलंयस ना?
हो, थोडं टाक.
बघा इकडे छान असं राई जिरं गेलंय आणि आता कढीपत्ता मस्तपैकी, हिरवी मिरची, झणझणीतपणा आला पाहिजे मिसळला म्हणून हिरवी मिरची.
कढीपत्ता, हिरवी मिरची. हो, आणि हे आलं लसूण पेस्ट.
अच्छा, आलं लसूण मस्तपैकी दरदरीत वाटून घेतलंयस ना?
हो, दरदरीत वाट.
हा, अरे वा. सो मंडळी बघा मस्तपैकी असं सगळ्याच गोष्टी फोडणीमध्ये गेल्यात, सुगंध भारीच येतोय. हा हा, आलं लसूण पेस्ट गेल्यानंतर सुगंध काय आलाय ना, एक नंबर. बरं हे परतावं लागतं ना पटापट, नाही तर आलं लसूण जे आपण काय टाकतो ते चिकटतं.
हो हो, थोडं आलं चिकटतं.
आलं चिकटतं,
आलं आल्यामुळे चिकटतं, लसूण नाही हे.
चिकट. त्याच्यामुळे बघा असं तुम्ही मस्तपैकी आलं लसूण पेस्ट जर फोडणीवरती डायरेक्ट टाकत असाल तर तुम्हाला आहे ना पळीता चालवावं लागेल. आता याच्यावरती काय टाकणार आहेस?
आता कांदा,
बरोबर,
आता कांदा घेते.
कांदा किती घेतलायस? एकच घेतलाय, एक अख्खा कांदा घेतलाय.
एक अख्खा घेत.
बघा आता,
कांदा मस्त परतून घेते.
हा मंडळी कांदा मस्तपैकी फ्राय झालाय थोडासा आणि वरून आता सोनाली काय टाकते?
टमाटर टाक.
टमॅटो टाकते.
हो,
आता मस्तपैकी असा टमॅटो गेलाय बघा. बरं मसाला कधी टाकणार आहेस याच्यानंतर?
आता पर आता याच्यानंतर टाकणार.
बरोबर, पण हे पूर्णपणे फ्राय झाल्याच्या नंतरच ना?
हो, फ्राय झालं पाहिजे.
बरोबर. हा हा हा, आलं लसूण जी जी काही पेस्ट केले ना त्याचा सुगंध भारी येतोय राव. हे बघा चुलीवरती खाली इस्तो बघा हळूहळू पेटतोय, कढई मस्त छान अशी तापली आहे, फोडणीचा सुगंध भारीच येतोय आणि मस्त म्हणतात ना सकाळी सकाळी जी काय आपल्याला भूक चाळवते ना ती एकदम चाळवली आहे.
आता थोडी हळद घेते.
बरोबर, एक छोटा बारीक चमचा जो असतो ना ती हळद घेतली आणि मस्तपैकी हळद हळदने कलर पण छान येतो म्हणजे असं.
हो, आणि मीठ
हळद आणि मीठ घेतलंय, चवीपुरतं मीठ घेतलंय
चवीपुरतं.
बघा. आणि असं मस्तपैकी परतवून घ्यायचंय.
आता जरा हे शिजू दे.
बरं, आता हे शिज थोडंसं म्हणजे वाफेनेवरती नरम होऊ दे ना.
शिजू दे जर थोडं. हो, नरम जरा. हो, आणि ते बघा तेल सुटते साईड.
बरं बरं, तेल सुटल्याच्या नंतरच मग तू मसाले टाकणार आहेस, कारण मस्त तर्री पण आली पाहिजे ना.
मसाले टाकूया. हो. हो.
हां
आता आपला कांदा टमाटर चांगला सॉफ्ट झालाय, नरम झालाय.
बरोबर, नरम झालाय.
हो. आता थोडासा मी गोडा मसाला घेते.
अच्छा, जो आपण घरी वापरतो ते खोबऱ्याचा मसाला, गोडा मसाला जो आहे त्याने चव भारी येते ना.
हो, थोडा. हो. होय होय.
हां, थोडंसंच घ्यायचं आहे.
थोडासाच घेते.
बरोबर. बघा, अशा चुलीवर तयार होणाऱ्या रेसिपीज आहेत ना, भारीच होतात तयार, कारण त्याला आहे ना एक वेगळीच चव असते. ही जर आपण गॅसवरती जर शेगडीवरती बनवली असती तर त्याला चव थोडीशी वेगळी असते. आता बघा थोडासा स्मोकी फ्लेवर बघा आपोआप येईल याच्यामध्ये. आता काय टाकतेस?
तिखट टाकते.
बरं, तिखट टाकते.
एक चमचा घेतलाय.
आपल्याकडे तिखट मसाला आहे जो काही तो टाकलाय. आणि वरून आता बाजारात मिळणारा कुठलाही मिसळ मिसळ मसाला तुम्ही आणू शकता, वापरू शकता किंवा घरच्या घरी देखील तयारी करू शकता.
मिसल मसाला. हो.
चला, हा हा चला, मसाले गेल्याच्या नंतर एक वेगळा सुगंध यायला सुरुवात झाली आहे, जबरदस्त. फोडणी तर छानपैकी झाली आहे मंडळी. तुम्ही कशा पद्धतीने फोडणी देता मिसळची ते देखील आवर्जून कमेंट करून सांगा. तुम्ही घरी जर मिसळ बनवत असाल, आम्ही या पद्धतीने बनवतोय, साध्या सोप्या आणि झटपट पद्धतीने आणि लवकर झटपट तयार होणारी मुगाची मिसळ.
मूग टाकते.
हां,
हो, मूग.
तर मंडळी आता मोड आलेले जे मूग होते ना ते आपण फोडणीमध्ये टाकले आहेत, परतून घेते.
आणि आता परतून घेते.
सोनाली, हे शिजवून घ्यायचेत की असे सगळे चालतात?
नाही, डायरेक्ट टाकले तरी चालतात.
बरं, चणे असले की शिजवावे लागतात ना थोडेसे, त्याला भरपूर वेळ लागतो.
मग ते. हो. आता पाणी घेते.
अच्छा, एक तांब्या मस्तपैकी पाणी घेतलंय. आता पाहिजे अजून, म्हणजे थोडंसं रस्स्यावाली मस्त थपथपीत आणि एकदम छानपैकी.
पाणी पाहिजे अजून. हो.
हा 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 हा, जबरदस्त, चकास.
पाणी घेऊन ये.
चला, सोनालीने ना याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲडजस्ट केलंय. एक मूग शिजी शिजून नंतर, हा बरोबर, पाणी आट थोडंसं आटेल ना, आणि मूग शिजायला पाहिजेत प्रॉपर, आणि त्याचा जो काही फ्लेवर उतरेल मिसळमध्ये उकडल्याच्या नंतर तो देखील भारी असणार आहे.
कारण मूग शिजतील ना, मग पाणी अजून आटून जाणार. हो. हो.
चला, आता तात्पुरता आपण आहे ना विस्तव करूया चुलीखाली आणि मिसळ शिजण्याची वाट बघूया. किती मिनटं लागतील सोनाली?
मूग शिजायला लागतील पंधरा मिनिटं.
पंधरा मिनटं वीस मिनटं तरी लागतील, मोठे आहेत.
हे मूग मोठे आहेत ना थोडे, त्याच्यामुळे थोडा टाइम लागेल.
होय बरं. आता इकडे थोडीशी तयारी चालली आहे. थोडी काय घेतलेस?
कोथिंबीर घेते.
कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर वरून नंतर टाकायची आहे, थोडीशी कडावर टाकायची आहे, थोडी नंतर उतरल्याच्या नंतर टाकायची आहे.
नंतर.
चला, घरापाठीमागे असं आहे रेसिपीज बनवायला मजा येते ना सोनाली?
हो.
इन फ्युचर आपण आहे ना अपकमिंग रेसिपीचे व्हिडिओ सोनालीच्या हातच्या बाहेरच बनवू, घराच्या पाठीमागे.
बाहेरच बनव.
आणि वातावरण बघा किती मस्तपैकी छान आहे असं.
छान मस्त वाटतं, हवा वगैरे येते आत.
हां हां, आणि झकास असं म्हणजे असं आतमध्ये थोडंसं धूर वगैरे होतो ना चुलीजवळ, आणि मग ते थोडंसं खोली असल्यामुळे त्या खोलीमध्ये धूर कोंडला जातो, त्याच्यामुळे सोनालीला त्रास होतो.
हो. धूर कोंडतो. हो.
पण बाहेर असं जेवण बनवायला किंवा बाहेर असं रेसिपी बनवायला ना, मिसळची रेसिपी आता तर आपली झण भन्नाटच होणार आहे. तर अशी मिसळची इतर काही रेसिपीज असणार ना ते भन्नाटच होणार. आता काय टाकलंयस? थोडीशी कोथिंबीर.
कोथिंबीर.
तर मंडळी चला आता आपण फोडणी दिल्याच्या नंतर थोडीशी आपण जी मी उसळ बनवतोय मुगाची ती उकडायला ठेवतोय आणि त्याच्यातूनच फरसाण टाकून मग छानपैकी आपण मिसळ बनवणार आहोत. आता झाकण लावून ठेवतेस?
हो, झाकण लावून ठेवते, जरा शिजू दे.
बरं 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 चला मस्तपैकी झाकण लावू दे, मग वाफेवरती छानपैकी शिजेल. आणि चुलीखाली थोडासा विस्तव बघा कसा आहे, एकदम हळू मंद आचेवरती ही मिसळ हळूहळू आता शिजेल. थोडीशी वाट बघूया.
ठेव तुझं लागली.
आणि विया झोपेतून उठली आहे बघा. विया, ए विया, काय बनवते काय बनवते मिमी? हे बघा इकडे मिसळ चालली आहे आणि विया झोपेतून उठली आहे.
पन्नी, पाणी हवंय तुला? पाणी.
चला मंडळी, आपली छानपैकी मिसळ तयार झालेली आहे, उसळ तयार झालेली आहे मुगाची. हा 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 चकास झाली आहे. आम्ही काय जास्त असं बेडगी मिरचीचं तिखट टाकलं नव्हतं, कारण आम्हाला ना थोडंसं आम्ही जे घरी तिखट तयार केले ना ते झणझणीत तिखट खरं तर वापरायचं होतं, कारण मिसळमध्ये झणझणीतपणा आला पाहिजे. तरी देखील मस्तपैकी असं बघा मिसळ मसाला टाकलाय, त्याला मस्त असं बाजूने तर्री सुटली आहे.
शिजलं काय?
शिजले नाही, आमची आई पण आली आता.
आता झाले आपली मिसळ, आता उतरते खाली.
बरोबर झालेत, बरोबर पंधरा मिनटं वीस मिनटं झाली आहेत. विस्तव पण विजालाय आणि मिसळ पण आपली तयार झाली आहे मस्तपैकी मंद आचेवरती. हा हा सुगंध तर भारी येतोय. सोनाली उघड जरा हळूच उघड, हात भाजेल नाही तर. हा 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 जबरदस्त. ही बघा ही तर्री बघा कशी सुटली आहे बाजूने. आता सोनाली मला आहे ना मिसळ डायरेक्ट काढून देते गरमागरम, आपण ती खाणार आहोत.
हो.
आपण पाव घेऊन आलोय आणि आपण हे फरसाण कुठला वापरणार दाखव सोनाली.
गणेश फरसाण.
आमचं संग आमचं संगमेश्वर मधील फेमस गणेश फरसाण. कधी संगमेश्वरला आलात तर गणेश फरसाण खायला विसरू नका, भारीच असतं, मस्त लागतं ना सोनाली?
मस्त लागतं. हो, कांदा टाकून भारी लागत.
हा हा हे बघा सोनाली वरून अशी थोडीशी मस्त कोथिंबीर टाकली आहे, बाजूला लिंबू दिलाय आणि वरून असं थोडंसं फरसाण टाकते.
लिंबू दिलं.
आता मिक्स करायचं आहे, फरसाण काढावं लागेल मोठ्या ताटामध्ये खरं तर. तर मंडळी बघा मस्तपैकी छान अशी आपली मिसळ तयार झाली आहे. घराच्या पाठीमागे झटपट आणि सोप्या पद्धतीने मिसळ कशी तयार केली ते तुम्ही नक्कीच पाहिलं असेल. तर मंडळी बघा आता इकडे मस्तपैकी आपण छान असा कांदा घेतलाय, थोडासा लिंबू आहे मिसळमध्ये देखील थोडासा कांदा वगैरे फरसाण आणि कोथिंबीर गेले. इकडे थोडंसं आपण फरसाण पापडी घेतलंय आणि हे दोन पाव घेतलेत. तर मंडळी या छानपैकी मिसळ आपली तयार झाली आहे, ती खायला या. तर मंडळी आज आपण सकाळी सकाळी मस्त थंड वातावरणात <clears throat> घराच्या पाठीमागे मस्तपैकी गरमागरम साध्या सोप्या पद्धतीने झणझणीत मिसळ तयार केलेली आहे. कशी केलेली आहे ते तुम्ही पाहिलंच असेल. तुम्ही देखील अशा पद्धतीने घरी ट्राय करून बघा. खूप साधी सोपी पद्धत होती, काय असं काय मोठं एकदम मिसळचं सिक्रेट मसाला वापरला किंवा अशा ती गोष्ट नाही. बाजारात मिळणारा मसाला मसाला देखील तुम्ही वापरू शकता किंवा मग तुम्ही घरच्या घरी देखील मिसळ मसाला तयार करू शकता.
सो बघा इकडे मिसळ तर आहेच, आता आपण ही खाऊन बघतोय. चला छानपैकी असं लिंबू पिळूया पहिलं, थोडासा कांदा टाकूया वरून, थोडंसं फरसाण पण टाकूया. चला आता पावाचा तुकडा तोडूया आणि हे सगळं टाकलेलं छानपैकी मिक्स करून घेऊया. रस्सा कसा झालाय तो सांगूया. हम्म. भारीच झणझणीत पण आलाय. आम्ही जे घरचं तिखट वापरलं ना त्यांना झणझणीत पण आलाय आणि आलं लसूण पेस्ट देखील टाकलंय ना तसा देखील फ्लेवर उतरलाय. आणि मूग मटकीची उसळ म्हटली की हेल्दी समजली जाते. हम्म. जबरदस्त जबरदस्त. चला हे गणेश फरसाण पण भारी लागते. पापडी खायला ना मजा येते. आजची सकाळची सुरुवात असं काहीसं चांगलं खाऊन मस्तपैकी मजा आली.